नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. श्रावण मासाची चाहूल लागताच घरोघरी स्त्रियांची त्याच्या स्वागतासाठी लगबग सुरू होते. विविध सण व धार्मिक कार्यक्रमांसाठी लागणाऱ्या सामुग्रीची जुळवाजुळव, साफसफाई, नियोजन जोमात सुरू होते. आणि स्त्री नोकरी वा व्यवसाय करणारी असली की वेळेचं गणित जुळवत तयारी करावी लागते. मग काही जणी वेळेअभावी याला काय अर्थ असं म्हणत बऱ्याच गोष्टींना टाळतात. पण तसं करणं योग्य आहे का? प्रत्येक सणामागे धार्मिकतेबरोबरच काही शास्त्रीय हेतूही असतो. तो समजून घेतला तर व्यवस्थित नियोजन करून नेमक्या पद्धतीने सण साजरा करून आपण लाभ घेऊ शकतो. उदाहरणार्थ दीप अमावस्या वा आषाढी अमावस्या. श्रावण व भाद्रपद मासात येणाऱ्या विविध सणांसाठी लागणाऱ्या दिव्यांची साफसफाई आणि पूजा या निमित्ताने केली जाते. घरातील सर्व दिवे घासून लखलखीत केले जातात आणि दीप अमावस्येच्या दिवशी स्वच्छ जागी पाट मांडून त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरून भोवती रांगोळीने सुशोभित करून दिव्यांची मांडणी केली जाते. दिवे प्रज्वलित करून हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, फुले यांनी पूजा केली जाते. लाह्या अर्पण केल्या जातात आणि नैवेद्य दाखवला जातो. दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसां तेज उत्तमं गृहाणमत् कृपां पूजा सर्व काम प्रदो भव अशी प्रार्थना केली जाते. याचा अर्थ, हे दीपा, तू सूर्य आणि अग्नीचे रूप आहेस, तेजस्वी आहेस. कृपया माझ्या पूजेचा स्वीकार करून माझ्या सर्व मनोकामना पूर्ण कर. तसेच दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम संध्यादीपन नमोस्तुते. अर्थात हे दीपज्योती, तूच परमज्योती परब्रह्म आहेस, जनार्दन आहेस, पापांचा नाश करणारी आहेस. कृपया माझा नमस्कार स्वीकार कर अशी मनोभावे प्रार्थना करावी. आता आपण पाहूया या दीपपूजनामागील शास्त्रीय हेतू. चातुर्मासात देवता निद्राधीन असल्यामुळे वायुमंडळात रज आणि तम तरंग तसेच अनिष्ट शक्तींचे बळ वाढते. पावसाळी वातावरणामुळे सूर्यप्रकाशही कमी प्रमाणात प्राप्त होतो, त्यामुळे तेजतत्वाचा अभाव निर्माण होतो. विशेषतः पौर्णिमा आणि अमावस्येस तेजतत्वाच्या अभावामुळे अनिष्ट शक्तींचे बळ मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणूनच दीपपूजनाच्या तसेच दीपदानाच्या निमित्ताने दीप प्रज्वलित करून वातावरणातील तेजतत्व वाढवून सात्विकता व चैतन्य निर्माण करून अनिष्ट शक्तींचे बळ कमी केले जाते.
आणि म्हणूनच चातुर्मासात विविध पूजांच्या निमित्ताने जास्तीत जास्त दीप प्रज्वलित करून, दीपदान करून वातावरण सात्विक व चैतन्यमय तसेच सकारात्मक ठेवले जाते. तेव्हा घरातील व परिसरातील सात्विकता वाढवण्यासाठी उत्साहाने व डोळसपणे घरी दीपपूजन तसेच मंदिर, जलाशय व पवित्र वृक्षांखाली दीपदान करूया. माझे विश्लेषण आपणास आवडले असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद.